नमस्कार. आजच्या या व्हिडिओच्या आरंभालाच मला ABP माझा या नेटवर्कच्या आनंद बाजार पत्रिकेच्या प्रमुखांना एक विनंती करायची आहे की ABP माझा या मराठी चॅनलच्या सगळ्याच रिपोर्टर्सना किंवा याचं धोरण ठरविणाऱ्या माणसांना प्रिंट मीडियाच्या खोट्या बातमीच्या आधारावर बातम्या करण्याची परवानगी नाकारण्यात यावी अथवा तशी स्पष्ट सूचना करण्यात यावी. कारण कुठल्या तरी पेपरात बातमी छापून आली की मग ABP वर बातमी येते. म्हणजे ABPची स्वतःची बातमी येणं लांब राहिलं, कुठेतरी बातमी छापून आली की ती येते, अशी ABPची स्थिती आहे. विषय पंकजा मुंडेंचा. मनोरमा खेडकर नावाच्या महिलेने पंकजा मुंडे यांच्या कारखान्याला मदत म्हणून गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला 12,12,000 रुपयांचा चेक दिला म्हणून मनोरमा खेडकर आणि पंकजा मुंडे यांचे संबंध आहेत. कारण मनोरमा खेडकर वंजारी आहेत, पंकजा मुंडे वंजारी आहेत. 12,12,000 रुपयांचा चेक देतात. याच मनोरमा खेडकरची मुलगी जी IPS IASच्या परीक्षेमध्ये गडबड करून सिलेक्ट होते असा आरोप केला जातो आणि त्यावरून जो गदारोळ निर्माण होतो, मला वाटायला लागलं पंकजा मुंडेच UPSCच्या चेअरमन झाल्यात आणि त्या 12,12,000 रुपयांच्या बदल्यात पंकजा मुंडेंनी त्या खेडकर नावाच्या मुलीला IAS करून टाकलाय. काय त्या बातम्या, काय तो उत्साह, सापडलं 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 वाला. आता मी जर माझ्या चेकबुकवर एक चेक लिहिला, म्हणजे मी पूर्वी ABPत नोकरी करत होतो आणि ABPतली नोकरी मला सोडावी लागली माझ्या व्यक्तिगत कारणामुळं, म्हणून मी ती परत मिळावी यासाठी म्हणून राजीव खांडेकरांना, सरिता कौशिकना किंवा जुने CEO Avinash Pande यांना एक चेक दिला, 10 लाख रुपयाचा चेक दिला. असा मी माझा चेक लिहिला आणि फेसबुकवर टाकला, तर खांडेकर, सरिता कौशिक यांना 10 लाख दिले का? झालं का माझे संबंध प्रस्थापित त्यामुळं? म्हणजे माझे संबंध त्या नुसता चेक मी उचलला आणि फेसबुकवर टाकला म्हणून होईल का? घटनाक्रम समजून घेतला पाहिजे. वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याला GSTची नोटीस आली होती आणि ती नोटीस 5-5.5 करोड रुपये काहीतरी भरायचे होते, जे भरणं पंकजा मुंडेंनी आपली हतबलता व्यक्त केलेली होती की कारखान्याकडे कोणतेही पैसे नाही आहेत, मी माझ्या व्यक्तिगत प्रॉपर्टीला विकून हा कारखाना चालविण्याचा प्रयत्न केला होता. आणि एकीकडे पंकजा मुंडेंचा झालेला पराभव विधानसभा निवडणुकीतला, त्यावेळेला लोकसभा निवडणूक लढायची राहिलेली होती, त्यानंतर पंकजा मुंडेंना राज्याच्या केंद्राच्या राजकारणात न मिळणारी संधी, सरकार आल्यावर त्यांना विधान परिषदेवर घेतील वाटलं, घेतलं गेलं नाही. राज्यसभेवर घेतील वाटलं, घेतलं गेलं नाही. अशा स्थितीमध्ये पंकजा मुंडे यांचा समर्थक त्यांच्यासाठी उभा राहिला आणि कारखान्याला वाचविण्यासाठी गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला चेक देण्याची सोशल मीडियावर स्पर्धा सुरू झाली. म्हणजे एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक सुरू झाले. मी तुम्हाला काही बातम्या दाखवतोय की लोकांनी कशा स्वरूपाचे चेक दिले, काय काय केलं, हे सगळं तुम्हाला दिसतंय याच्यावरती, स्क्रीनवरती. आता त्यानंतर स्वतः पंकजा मुंडे समोर आल्या. त्यांना कळलं की हे फारच वाढत चाललंय, लोक पटापट पटापट चेक देऊ लागलेत. अहो, काही लोकांनी तर आपली जमीन विकून चेक देण्याचं कबूल केलं. एकाने तर एक व्यवहार पूर्ण झाला आणि त्या पोटी मिळालेले 1 कोटी रुपये जे काही मिळालेत ते सगळे ज्या सगळे गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला चेक न लिहून दिले. आपल्या समर्थकांची प्रॉपर्टी विकून जो कारखाना अत्यंत वाईट अवस्थेत गेला आहे अशा कारखान्याला जगविणे अथवा वाचविणे हे पंकजा मुंडेंच्या स्वभावात बसणारं नव्हतं. म्हणजे लोकांचे पैसे घ्या आणि आपला कारखाना चालवा हे त्यांच्या स्वभावात बसणारं नव्हतं. म्हणून स्वतः पंकजा मुंडे समोर आल्या आणि त्यांनी मी तुमची मदत स्वीकारू शकत नाही असं सांगितलं. त्याच्यासाठी त्यांच्या समर्थकांचे आभार मानले. बघा तो पंकजा मुंडेंचा व्हिडिओ
तुमच्यामध्ये एक बीजारोपण केलेलं आहे गोपीनाथ मुंडे साहेबांनी, ते आहे स्वाभिमानाचं. आणि हा स्वाभिमान तुमच्यामुळे असल्यामुळे तुम्ही सर्वजण एकत्र आलात आणि असं ठरवलं की आपण पैसे जमा करू आणि पंकजाताईंचा हा GST भरू. असं करण्याची आवश्यकता नाही. फक्त हात जोडून एवढीच विनंती आहे, अशा कुठल्याही रकमेची आपण जमाव करू नये. कुठल्याही प्रकारची अशी आर्थिक मदत ही या कारणासाठी मला करू नये. मी त्या विषयांना आपल्या पद्धतीने मार्गी लावायचा पूर्ण प्रयत्न करेन. मी विनंती करते की कोणीही आपल्या घरामध्ये आपल्या मुलीच्या लग्नासाठी जमवलेला चेक असेल, आपल्या शिक्षणासाठी मुलांच्या जमवलेला असेल, काही आणखी आपल्या व्यवसायासाठी जमवलेला असेल, हे कुठलेही पैसे मला देण्याचे काही कारण नाही. तुमचे चेक करून तुम्ही फोटो मला पाठवतायत, मोठ्या मोठ्या रकमा माझ्यापर्यंत आल्या. आता अंदाजा जर मी घेतला एक 6-7 कोटीची रक्कम तर जमा देखील झाली आहे 2 दिवसामध्ये. आणि तुम्ही 20 नाही 40 कोटी जमा कराल याचाही मला विश्वास आहे, पण ते घेणं मला शोभत नाही. मला तुम्हाला देण्याच्या मी भूमिकेत आहे. कितीही अडचण झाली तर आई लेकराच्या ताटातलं खात नसते. कोणी किती टीका केली तर मी तुमची आईच्याच भूमिकेत आहे. तुमच्या तोंडचा घास मी कधीच खाणार नाही. याच्यातून मार्ग काढेन. विश्वास आहे मला की याच्यातून बाहेर पडू.
बघितला.
कळलं? म्हणजे तुम्ही मला चेक देऊ करता आहात पण मी ते स्वीकारण्यास असमर्थ आहे. बघते, लढते, अजून लढू, तुमच्या सगळ्यांची शक्ती सोबत आहे तर आपण अजून लढू आणि कारखाना वाचवू असं त्यांनी म्हटलं. कारखाना वाचवू का हे लक्षात घ्या. अटल बिहारी वाजपेयींचं अल्पकालीन सरकार सत्तेवर आल्यानंतर महाराष्ट्रातला भारतीय जनता पार्टीचा कोणताही नेता सहकारी साखर कारखानदारीत उतरलेला नाही, म्हणून अटलजींच्या अल्पकालीन सरकारच्या कालावधीमध्ये गोपीनाथ मुंडेंनी प्रचंड प्रयत्न करून वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना मंजूर करून आणला होता. अगदी कमी काळात तो उभारला होता आणि उत्तम पद्धतीनं चालू लागला होता, उत्तम पद्धतीनं चालू लागला होता. पुढे ऊसाच्या गडबडी झाल्या, दराच्या गडबडी झाल्या, बाकी सगळीच एकूणच साखर कारखानदारीवरती संकट आलं आणि या संकटाच्या काळामध्ये पंकजा मुंडेंना हा कारखाना चालवणं कठीण होत गेलं. सत्तेच्या बाहेर होत्या, त्यांच्या पक्षाची सत्ता गेलेली होती, सत्ता असेल तरीही त्यांच्या पक्षातील लोकांशी पटत नव्हतं. अशा वेळेला गोपीनाथ मुंडेंनी स्थापन केलेला कारखाना बुडू नये असं त्यांच्या समर्थकांना वाटत होतं, म्हणून त्यांनी रक्कम देऊ केली, दिली नव्हे, देऊ केली. म्हणजे त्या मनोरमा खेडकर कोणी आहेत, म्हणजे मनोरमा खेडकरांच्या विषयी माझ्या मनात तीळ मात्र प्रेम, सदिच्छा, चांगल्या भावना किंवा त्यांना वाचवलं पाहिजे असं काही नाहीये. उलट त्यांच्या पतीनी छत्रपती संभाजीनगरला प्रदूषण नियंत्रण मंडळात असताना काय काय गोंधळ घालून ठेवलाय याची सगळ्याची सगळी जंत्री आमच्याकडे आहे. कोणीतरी चुकीचा माणूस गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला 12,12,000 रुपयांचा चेक देतो आणि त्याची बातमी लोकसत्ता नावाचं दैनिक करतं. लोकसत्तानं बातमी केली आहे म्हणून एबीपी माझातल्या काही लोकांना, म्हणजे काय भलं लांबलचक पाच पाच अक्षरी आडनाव लावणारे जे काही असतात ना, ते आपल्या संपादकाच्या अनुपस्थितीमध्ये, म्हणजे भाजपवाल्यांचं वाटोळं करायला काही भारतीय आणि काही भारती कारणीभूत आहेत, लक्षात घ्या. म्हणजे जय भारत जय भारती असतं ना, तसं तसं आहे ते सगळा हा प्रकार. यांनी बातमी बघितली लोकसत्ताला, ताबडतोब आपल्या कार्यकर्त्याला फोन केला. कार्यकर्ताच की, लोकांचं वाटोळं करणारा कार्यकर्ता असतो, पत्रकार नसतो, त्याला मी पत्रकार म्हणत नाही. म्हणजे कुणाच तरी अंगावर घालणे हे कार्यकर्त्याचंच काम असतं, जाणे हे सुद्धा कार्यकर्त्याचं काम असतं. लोकसत्तातल्या बातमीच्या आधारावर ती बातमी करायला भाग पाडली, विचारलंच नाही की पंकजाताई, जाऊ द्या तुम्हाला ताई म्हणायचं नाही आम्ही म्हणतो, Pankaja Munde तुम्हाला 12,12,000 रुपयांचा चेक मनोरमा खेडकर यांच्याकडून मिळाला होता का?
काम होतं विचारण्याचं. आणि जर एवढीच प्रामाणिक बातमीदारी करायची आहे ना, तर माझं चॅलेंज आहे, मनोरमा खेडकर यांनी जो चेक तुम्ही दाखवत आहात, सोशल मीडियावर टाकलेला आहे, तो चेक त्यांच्या खात्यातून वटला का किंवा गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या खात्यावर गेला का, तिथे तो वटवून घेण्यात आला का, हे जरा तपासण्याची आवश्यकता आहे. कसं आहे, संजय राऊतांच्या खात्यावर, बायकोच्या खात्यावर, प्रवीण राऊतांच्या कुटुंबाच्या खात्यावरून पैसे आले की तो काय व्यवहार होता, ते काय कर्ज होतं, असं ओरडणारे माणसं Pankaja Munde यांना न दिलेल्या पैशावरून बदनाम करू पाहतायत आणि छाती ठोकपणे Pankaja Munde सांगू शकतात, अरे एक नाही दोन नाही, एक दोन काय सांगताय, शेकडो नव्हे हजारो चेक जीएसटीचे पैसे भरण्यासाठी Pankaja मुंडेंच्या गोपीनाथ प्रतिष्ठानला मिळालेले होते. चेक म्हणजे बोलणं तरी केलेलं होतं, पण एकही चेक Pankaja मुंडेंनी लावलेला नाहीये. दुखणं कुठं आहे? एक बाई राजकारणामध्ये मोठी होते आहे आणि तिचं आपलं वर्चस्व वाढत चाललंय, तेव्हा ते कसं कमी करता येऊ शकल यासाठी. आणि अजून एक आहे, यातली खरी गोम इथं आहे. भारतीय जनता पक्षातले महाराष्ट्राचे नेते Pankaja मुंडेंच्या विरोधात बातम्या देतात, हे चित्र निर्माण करण्यासाठी, नरेटिव्ह उभं करण्यासाठीचा हा सगळा खेळ आहे. एवढं काय करताय? अहो, जेव्हा गोपीनाथ गडाची निर्मिती करायची ठरली होती ना, सांगून ठेवतो, गोपीनाथ गडाची निर्मिती करायची ठरली होती, एबीपी माझावाले ऐकून घ्या, तेव्हा Pankaja मुंडेंच्या त्या गोपीनाथ गडाच्या निर्मितीसाठी पोत्यानी चेक आले होते, पोत्याने, पोत्यात भरून घ्यावे लागले होते, एवढे चेक आलेले होते. अहो, गोपीनाथ मुंडेंच्या विषयी लोकांची असलेली श्रद्धा तुमच्या लक्षात येत नाहीये, लक्षात येत नाहीये. ज्या माणसाने अत्यंत प्रतिकूल स्थितीमध्ये भाजप रुजवला, गोपीनाथ मुंडेंच्या कार्यपद्धतीविषयी अनेकांना शंका असतील, अनेकांना शंका असतील, पण भाजप रुजवला तो त्याने, त्या माणसाच्या विषयीच्या श्रद्धा म्हणून लोक चेक देत होते. दिलेले सगळे चेक आले असं नाही. आणि असं उद्या ठरलंच ना तर एखाद्या दाऊद इब्राहिमच्या अकाउंटवरूनचा चेक सोशल मीडियावर टाकून दाऊद इब्राहिमच्या खात्याहून पैसे मिळाले अशी बोंब एबीपीच्या संपादकांच्या नावानं करता येऊ शकते. खूप सोपं आहे हे करणं, खूप सोपं आहे. अशीच बोंब मारायची आहे का हे लक्षात ठेवावं. आता Pankaja मुंडेने इनफ is enough म्हणत स्वतः कारवाई करण्याची जी घोषणा केली आहे, ताई आता मागे हटू नका, खरंच कारवाई करा आणि दाखवून द्या यांना की तुम्ही किती पेड आहात ते. नमस्कार.